आणि त्याच्यामध्ये हा जो काय फुले शाहू आंबेडकरी मतदार वारलाय, मी एवढंच सांगेन की येणारा काळ हा असणारा फार कठीण आहे, अत्यंत कठीण आहे. कारण ज्यांच्या विरोधात आपण लढत होतो, वैचारिक लढत होतो, त्यांनाच आपण असणारा सत्तेवरती बसवण्याचं असणारं कामकाज केलंय अशी परिस्थिती आहे. शिकलेली मंडळी बरीच आहेत, याच्याबद्दल दुमत नाही. डिग्री होल्डरही फार मोठ्या प्रमाणात आहेत, याची मला गरज माहिती आहे. पण हे सगळे डिग्री होल्डर जे आहेत हे नवनीतच्या गाईडमधून डिग्री होल्डर झालेले आहेत अशी परिस्थिती आहे. गाईड वाचलं, प्रश्न होता त्याचं उत्तर दिलं, ते बरोबर होतं, डिग्री मिळाली आणि डिग्री मिळाल्यामुळे त्याला असं वाटलं की मला फार मोठी अक्कल आली. दुर्दैवाने काय चाललंय ही समजण्याची सुद्धा आपल्याला असताना तसबी राहिली नाही अशी असणारी परिस्थिती आहे. वर्तमानपत्रामध्ये बातम्या येतात, कोर्टातून बातम्या येतात आणि आपण आपल्या स्वतःच्या परिस्थितीकडे बघायला तयार नव्हतं अशी असणारी परिस्थिती आहे. तुम्ही समजा असणारे एखाद्या सावकाराकडून कर्ज काढलं असेल, तुम्ही त्या सावकाराच्या विरोधात जाऊ शकता का? जाऊ शकता का? नाही ना. मग मोदींनी ज्यांची असणारी मुंडी दाबलेली आहे ते मोदीच्या विरोधात जातील का? आणि एवढं कळत असताना तुम्हाला असणारा जमत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आपण असणारा बाबासाहेबांना या ठिकाणी वंदन करण्यासाठी गावागावातून येतो, परंतु हीच इमानदारी मी असं म्हणेन ही त्या मतदानाच्या दिवशी दिसत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून तुम्ही तुमच्याच हाताने असणारा तुमचा येणारा काळ हा ओढून घेतलाय असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे.
इतर जण प्रयत्न करतात आहेत त्याच्याबद्दल दुमत नाही, पण हा काळ तुम्ही स्वतःवरती असणारा ओढून घेतला अशी असणारी परिस्थिती आहे. मला फार कळतंय, पण मी जसं म्हटलं की नवनीतच्या गाईडने डिग्री दिली पण विचार करण्याची असणारी कुवत दिली नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून परिस्थिती ही आता हाताच्या बाहेर जायची नसेल तर आपण आपल्याशी इमानदार राहिलं पाहिजे हे लक्षात घ्या. स्वतःशी स्वतःशी इमानदार राहिला तर असणारा चळवळीशी इमानदार राहील, आणि स्वतःशी इमानदार राहणार नाही तर चळवळीशी सुद्धा तुम्ही इमानदार राहणार नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. आणि मग आज चर्चा त्याच्यातली असणारी ही होते की हा जो फुले शाहू आंबेडकरी मतदार आहे याला मतदानाच्या दिवशी काय होतं हा असणारी चर्चेचा विषय त्या ठिकाणी झालेला आहे, टिंगलीचा विषय झालेला आहे. माझं एवढंच राहील की आपण अभिवादन करताना स्वतःलाच आपण असं आश्वासन केलं पाहिजे की मी माझ्याशीच इमानदारीत राहणार, आणि मी माझ्याशीच इमानदारीत राहिलो तर इथे असणारा अर्धी लढाई आपण जिंकली म्हणून असणारं या ठिकाणी समजा उरलेली लढाई ही आपण रस्त्याच्या लढाईतून जिंकतो अशी असणारी परिस्थिती आहे. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना, जे काही आम्ही आम्ही पाहतो, अनुभवतो किंवा उद्याचं काय होणार ते दिसतंय त्याला थांबवायचं असेल तर यामध्ये जे आंबेडकरी चळवळीचं कॅरेक्टर आहे ते कॅरेक्टर उभं करण्याची गरज आहे. आणि ते कॅरेक्टर उभं करायचं असेल तर मी विकल्या जाणार नाही ही पहिल्यांदा आपलं ब्रीदवाक्य त्या ठिकाणी असलं पाहिजे. नाही तर जे काही मिळवलंय पुढच्या अगोदरच्या पिढीने जे काही मिळवलंय ते जाईल अशी असणारी परिस्थिती आहे. स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका लागू द्या, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका लागल्या तर आपल्याला असणारं ओबीसीचं आरक्षण गेलेलं त्या ठिकाणी दिसेल. ती सुरुवात झाली.
सुरुवात झालेली आहे आणि त्या सुरुवातीतून आपण असताना जर बोध घेतला नाही तर उद्या आज त्यांचं गेलं, उद्या तुमचं जाणार आहे. अनेक जण असताना एका अर्थाने असं म्हणतात की गेलं तर काय झालं. मी त्यांना म्हटलं गेलं तर काही फरक पडणार नाही, पण त्या व्यवस्थेमध्ये तुम्ही कुठेच नसाल हे लक्षात घ्या. आज डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, अधिकारी आहेत, I S अधिकारी आहेत, सगळे आहेत. याचं कारण की जनरल याच्यामधनं एक कोटा बाजूला काढलाय आणि तो बाजूला काढलेला जो आहे तो आपल्यासाठी अशी असणारी परिस्थिती आहे आणि तो कोटा असल्यामुळे आपण पायऱ्यावरती चढत गेलो अशी असणारी परिस्थिती आहे. तो कोटा संपला तर काय पण सांगा. आणि म्हणून गांभीर्याने विचार करण्याची वेळ आहे. बाबासाहेबांना असणारा खऱ्या अर्थाने आदरांजली व्हायची असेल, नुसती शाब्दिक नाही, नुसतं हजर राहून नाही, तर बाबासाहेबांना आपण आठवण करत की मी माझ्याशी इमानदारीत राहीन हीच त्यांना खरी श्रद्धांजली राहील एवढं बोलतो आणि आपली असणारी रजा घेतो. सभा चालू जाईल, मी बाहेरच थांबतो.